हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यलक्ष्मी Vidhvati Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळ्यामध्ये जर lassi नाही पिली तर उन्हाळा असल्याची जाणीवच नाही होणार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण किंचित गोड आणि जराशी आंबट, मलईदार तसेच थंडगार lassi ज्यूस सेंटरमध्ये जशी बनवतात एकदम तशीच कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालविता थंडगार आणि मलईदार lassi बनवायला सुरुवात करू. lassi बनवण्यासाठी आपणाला फ्रेश आणि ताजं दही घ्यायचं आहे. तर इथे मी हे अर्धा लिटर दही घेतलेलं आहे आणि हे मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, म्हणून यावरती एकदम जाड आणि घट्ट अशी मलई आलेली आहे. तर ही सुरुवातीला काढून घ्यायची आहे, हिचा वापर आपण शेवटी करणार आहोत. lassi बनवते वेळेस दही कधी पण एकदम फ्रेश घ्यायचं आहे. खूप जुनं किंवा मग खूप दिवसाचं असेल किंवा मग ते खूपच पातळ जर असेल तर अशा दह्याचा वापर नाही करायचा, कारण यामुळे मग lassi टेस्टी आणि चवदार नाही लागणार. आता याला आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊ, म्हणजे याला आपणाला चांगल्या रीतीने व्यवस्थित फेटता येईल. हे दही आपण मिक्सरमधून फिरवून न घेता रवीनीच फिरवणार आहोत, म्हणजे यामुळे आपल्या लस्सीला एकदम नॅचरली असा टेक्स्चर येईल. इथे lassi बनवण्याची सर्वात मेन प्रोसिजर म्हणजे दही फेटणे. तर बराच वेळेस असा प्रश्न पडतो की lassi बनवते वेळेस दही नेमकं किती वेळ फेटायचं. ज्यांना lassi एकदम सॉफ्ट आणि आईस्क्रीमसारखी आवडती तर त्यांनी दही थोडंसं जास्त वेळ फेटायचं आहे, आणि ज्यांना lassi पिते वेळेस मधात दह्याचे छोटे छोटे गोळे आलेले आवडतात तर अशा वेळेला त्यांनी दही थोडंसं कमी फेटायचं आहे. तर इथे मी अर्धा लिटर दह्यासाठी सुरुवातीला 100 ग्रॅम पिठी साखर घेतलेली आहे. तर ही पिठी साखर आपणाला परत एक वेळेस मिक्स करायची आहे. तुम्ही रवीने मिक्स करू शकता किंवा मग साध्या चम्मचनी जरी मिक्स केली तरी पण चालेल. मग त्यानंतर एक वेळेस टेस्ट करायचं की आपल्या लस्सीची टेस्ट कशी झालेली आहे, मग त्या हिशोबाने आपण नंतर परत पण थोडीशी साखर टाकू शकतो. आता मी इथे 1 चम्मच विलायची आणि जायफळाची पूड घेतलेली आहे, यामुळे लस्सीला एकदम छान फ्लेवर येतो. आता इथे जर तुम्हाला विलायची जायफळ आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. मग त्यानंतर इथे 5 ते 6 आईस क्यूब टाकायचे आहेत. आता इथे मी हे दही फ्रीजमध्ये पण ठेवलेलं होतं, त्यामुळे हे थंडगार आहे.
पण अजून थंड आवडत असेल तर इथे आईस क्यूब टाकायचे आहेत किंवा मग हे lassi पूर्ण फेटून झाल्यानंतर याला आपण परत एक वेळेस फ्रीजमध्ये पण ठेवू शकतो. आईस क्यूब टाकल्यानंतर पण परत थोडा वेळ हे दही चांगल्या रीतीने फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून हे चांगल्या रीतीने एकजीव होईल आणि मिक्स पण होईल. आता इथे एक वेळेस आपणाला या दह्याचा टेक्स्चर चेक करायचा आहे. तर इथे मी याला जास्त वेळ न फेटल्यामुळे इथे मधात मधात दह्याचे थोडेसे छोटे मोठे गोळे जाणवत आहेत. जर तुम्हाला असे नको असतील तर तुम्ही अजून थोडा वेळ फेटू शकता. हे पूर्ण फेटून झाल्यानंतर एक वेळेस टेस्ट करायचं आहे. जर हे आंबट वाटत असेल तर यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे. तर मला माझं हे दही थोडंसं आंबट जाणवत आहे म्हणून यामध्ये मी अजून एक वाटी पिठी साखर टाकलेली आहे. तर सुरुवातीला एक वाटी आणि आता अजून एक वाटी अशी मिळून मी साधारण 200 ग्रॅम इतकी पिठी साखर घेतलेली आहे. या ठिकाणी साखरेचं प्रमाण पूर्णतः ऑप्शनल आहे, कारण बऱ्याच जणांना lassi ही आंबट आवडती आणि खूप जणांना गोड पण आवडती. त्या हिशोबाने इथे आपणाला साखरेचं प्रमाण घ्यायचं आहे. तर अर्धा लिटरसाठी मी इथे 200 ग्रॅम इतकी साखर घेतलेली आहे, कारण हे माझं एकदम फ्रेश असं दही असल्यामुळे मला इथे साखर खूपच कमी लागलेली आहे. तर या ठिकाणी जर आंबट दही असेल तर कदाचित साखर थोडीफार जास्त लागू शकते. तर इथे हे पहा, आपल्या लस्सीचा किती सुंदर असा टेक्स्चर आलेला आहे. ही आपण ग्लासमध्ये काढून घेऊ आणि याला थोडीशी सजावट करू. तर आता हे ग्लासमध्ये ओतते वेळेसच तुम्ही पाहू शकता एकदम घट्ट आणि मधात थोडीशी दाणेदार, थोडीशी सॉफ्ट lassi वरतून मलाईने सजवून घेऊ. तर इथे सुरुवातीला मी दह्यावरची जी मलाई काढलेली होती आता तीच आपणाला इथे वरती या लस्सीवरती टाकून द्यायची आहे, किंवा मग या ठिकाणी तुम्ही आपल्या दुधावरची पण मलाई काढून ती पण टाकू शकता. आणि वरतून थोडेसे काजू आणि बदामाचे काप टाकायचे आहेत. तुम्हाला इथे ड्रायफ्रूट्समध्ये जे काही आवडतं तुम्ही ते टाकू शकता, किंवा मग ड्रायफ्रूट्स न टाकता पण ही lassi अशीच प्यायला खूप चवदार लागते. तर अशा एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की बनवून पहा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thank you.